गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे मँचेस्टर आणि कबड्डी, खो खोची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वस्त्रनगरी इचलकरंजीची आता एमएच 51 अशी आणखीन एक ओळख झाली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या पाठपुराव्यातून इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील मंजूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि सर्वसामान्यांचा आधारवड असलेला इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय IGM नूतनीकरण असा संयुक्त सोहळा शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कोरोची येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न महिला सशक्तीकरण अंतर्गत आयोजित कार्यक्रमात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि IGM रुग्णालय नूतनीकरणाचे ऑनलाईन उद्घाटन आणि कोनशिला अनावरण करण्यात आलं. या प्रसंगी उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, विधान परिषद सभापती नीलम गोऱ्हे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील, रोहित काटकर आदी उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह हातकणंगले व शिरोळ तालुका व परिसरातील वाहनधारकांना वाहन पासिंगसाठी कोल्हापूर येथे ये-जा करण्यासाठी करावी लागणारी कसरत पाहता आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीतच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू होण्यासह इचलकरंजीसाठी स्वतंत्र एमएच 51 असा नोंदणी क्रमांक मिळण्यासाठी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळून राज्य शासनाने, विशेषतः मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यासाठी मंजुरी दिली. हे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय शहापूर येथील विश्रामगृह येथे उभारण्यात येत आहे. याचबरोबर इचलकरंजी परिसरासह सीमा भागातील नागरिकांसाठी आधारवड असलेले इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इमारतीचे व स्टाफ निवासस्थानाचे नूतनीकरण आमदार प्रकाश आवाडे यांनी राज्य शासनाकडून कोट्यावधींचा निधी उपलब्ध केला असून त्यातूनच रुग्णालयाचे रुपडे पूर्णतः पालटत आहे. या निधीतून या ठिकाणी आवश्यक त्या सर्व अत्याधुनिक सुविधा, यंत्रणा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. सर्वच आजारांवर या ठिकाणी उपचार मिळत असल्याने गोरगरिबांना हे रुग्णालय मोठा आधार बनलंय. या रुग्णालयाच्या नूतनीकरणाचेही मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाबरोबरच विश्रामगृहाच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिला असून या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन झाल्याने आता नवीन वाहनांना एमएच 51 असा नवीन नोंदणी क्रमांक मिळणार आहे.
तर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित होणार असून येथे येणाऱ्या कोणताही रुग्ण औषधोपचार किंवा यंत्रणा नाही म्हणून परत जाणार नाही, असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. या कामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं मोलाचं सहकार्य लाभल्याचं श्री आवाडे यांनी सांगितलं.